नमस्कार, जय शिवशंभू मित्रांनो. मित्रांनो, मी pranay बाळकृष्ण पाडावे तुमचं स्वागत करतो youtube marathi या चॅनलवरती. मित्रांनो, आपला हा भारत देश खूप अशा रहस्यांनी भरलेला आहे. इथे खूप अशा गोष्टी आहेत ज्यांचं कोडं अजूनही विज्ञानालाही उलगडलेलं नाही. तर अशाच एका गोष्टीबद्दल, अशाच एका मंदिराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ते म्हणजे ओडिशामधील जगन्नाथ मंदिर. जगन्नाथ मंदिर हे नाव तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल. तर हे मंदिर खूप अशा रहस्यांसाठी किंवा चमत्कारिक घटनांसाठी प्रसिद्ध आहे. तर या जगन्नाथ मंदिरामध्ये घडणाऱ्या चमत्कारिक आणि रहस्यमय घटनांचा मागोवा आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. जगन्नाथ मंदिर हे आपल्या हिंदू धर्मातील वैष्णव परंपरेतील अत्यंत महत्त्वाचं मंदिर आहे. वैष्णव परंपरेतील जे चार महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत त्यातील एक ओडिशामधील पुरी येथे स्थित जगन्नाथ मंदिर. जगन्नाथ मंदिरामध्ये अजूनही अशा काही घटना घडतात त्या पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. सनातन परंपरेत जगन्नाथ मंदिर हे वैष्णव परंपरेतील सर्वात मोठे तीर्थस्थान मानले जाते अशी धार्मिक धारणा आहे. वर्ष एक हजार अठ्ठ्याहत्तर मध्ये हजारो वर्षांपूर्वी तयार केलेली एक शक्तिशाली ऐतिहासिक रचना म्हणून या मंदिरास ओळखले जाते. असं मानलं जातं की मूळ मंदिराची स्थापना तिसऱ्या शतकात झाली होती. त्याच्यानंतर सध्या असलेल्या मंदिराची पुनर्बांधणी दहाव्या शतकाच्या नंतर जुन्या मंदिराच्या जागेवर झाली. त्याचा प्रारंभ राजा अनंतवर्मन देव या गंग राजघराण्यातील राजाकडून झाला. या जगन्नाथ धामामध्ये अनेक रहस्य आणि थक्क करणाऱ्या घटना घडतात. असे मानले जाते की जगन्नाथ मंदिरामध्ये प्रसाद शिजवण्यासाठी सात भांडी एकावर एक ठेवली जातात, ज्यामध्ये सर्वात वरच्या भांड्यातला प्रसाद आधी शिजतो, तर वरून खाली अशा क्रमाने एकामागून एक प्रसाद शिजत जातो. हे एक आश्चर्यच आहे, कारण विज्ञानाच्या मते आगीच्या जवळ असलेल्या भांड्यातलं अन्न प्रथम शिजलं पाहिजे. मात्र इथे उलटं घडतं. प्रसाद मातीच्या भांड्यात आणि लाकूड जाळून शिजवला जातो. आता आपण म्हणाल की हे कसं शक्य आहे, तर याची प्रचिती आपल्याला जगन्नाथ मंदिराला भेट दिल्यानंतरच येते. तसेच एक साधी गोष्ट आहे की वैज्ञानिकदृष्ट्या दिवसा जमिनीवरून समुद्राकडे वारे वाहतात आणि संध्याकाळी वारे समुद्रावरून जमिनीकडे वाहू लागतात, आणि हे विज्ञानही म्हणतं आणि ते नियम सगळीकडे लागूही होतात. मात्र जगन्नाथ मंदिरात हेही नियम अपवाद आहेत, कारण या मंदिराच्या परिसरात समुद्र आहे. मात्र या समुद्रावरील वारे दिवसा समुद्रावरून जमिनीकडे वाहतात आणि सायंकाळी वारे जमिनीवरून समुद्राकडे वाहतात. तसेच या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समुद्राचा आवाज जराही येत नाही. मात्र जसं आपण मंदिराच्या बाहेर पडतो तसं समुद्राचा आवाज यायला सुरू होतो.
या प्रत्येक घटनेमागे काही ना काही कथा आहेत आणि त्या इथे सर्व सांगणे शक्य नाही. मात्र यावर वैज्ञानिक कारणही आतापर्यंत वैज्ञानिक देऊ शकलेले नाहीत, हेही खरंच आहे. मात्र त्या कथांपेक्षाही किंवा त्यातील सत्यतेपेक्षाही वास्तव काय आहे तर आपल्याला हे डोळ्यासमोर दिसत आहेत हे चमत्कार, या घटना ज्या हिंदू धर्मात आपल्याला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या घटना पाहायला मिळत असतात. तर आता मी तुम्हाला सांगितलं की निसर्गा नियमाच्या विरुद्ध इथे वारे वाहत असतात. आणि यापेक्षाही आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे जगन्नाथ मंदिराच्या शिखरावरील ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर त्याचं उत्तर अजूनपर्यंत विज्ञान देऊ शकलेलं नाही. जर धार्मिक पद्धतीने जर याचा विचार केलात तर ते मात्र तुम्हाला मिळू शकतं. आणि अशी उत्तरं शक्यतो माणसाने स्वतः शोधली पाहिजेत, तर त्याला त्यातील नेमकं गूढ लक्षात येतं. इतकं विज्ञानाच्या विरुद्ध कार्य करणारं हे हिंदू मंदिर ईश्वराचं एक चमत्कारच आहे, जे सर्वांसमोर आहे असं आपण म्हणू शकतो. जगन्नाथ मंदिराची उंची सुमारे दोनशे चौदा फूट असल्याचे मानले जाते. अशा स्थितीतही पशुपक्ष्यांची सावली निर्माण होते, मात्र या मंदिराच्या शिखराची सावली कायमच गायब असते. इतकंच काय तर मंदिराच्या घुमटावर कधी एकही पक्षी बसत नाही. अगदी विमान देखील या मंदिराच्या वरून फिरत नाहीत. आता त्याच्या मागे वेगवेगळी आणि अनेक कारणं आहेत, पण इथे अशी खूप रहस्य आहेत. त्यातीलच अजून एक म्हणजे मंदिरात दर बारा वर्षांनी जगन्नाथसह तिन्ही मूर्त्या बदलल्या जातात. त्यानंतर तिथे नवीन मूर्ती बसवल्या जातात. या देवांच्या या मूर्त्या बसवताना संपूर्ण शहराची वीज खंडित केली जाते. त्याचसोबत मंदिराबाहेर प्रचंड सुरक्षा दल तैनात करण्यात येते. त्या काळात मंदिरात फक्त पुजारीच प्रवेश करू शकतात. तर आता मंदिराच्या ध्वजाबद्दल आम्ही तुम्हाला सांगत होतो, तर तसंच अजून एक ध्वजाबद्दलचं रहस्य आहे, ते म्हणजे दररोज ठराविक व्यक्ती मंदिराच्या घुमटाच्या वरचा ध्वज बदलण्यासाठी पंचेचाळीस मजल्यांच्या इमारतीच्या उंचीसह मंदिराच्या भिंतींवर चढतो. खरं तर हे जरा कठीणच आहे, परंतु मंदिर बांधल्यापासून हे विधी सतत चालू आहे. ही प्रक्रिया कोणत्याही संरक्षणात्मक गिअरशिवाय उघड्या हातांनी दररोज पुनरावृत्ती केली जाते. असा विश्वास आहे की जर दिनदर्शिकेतील एकाही दिवसासाठी हा विधी वगळण्यात आला तर मंदिर अठरा वर्षांसाठी बंद राहील. तर या मंदिरासंदर्भात अनेक रहस्य आहेत आणि तितक्याच कथाही आहेत. तर त्यातील एक कथा मी इथे तुम्हाला सांगतो. तर पौराणिक कथेनुसार तिसऱ्या शतकातील राजा इंद्रद्युम्न जेव्हा पुरीमध्ये मंदिर बांधत होता तेव्हा त्याने भगवान जगन्नाथाची मूर्ती बनवण्याचे काम भगवान विश्वकर्मा यांच्याकडे सोपवली होती. मूर्ती बनवणाऱ्या भगवान विश्वकर्माने राजा इंद्रद्युम्न समोर एक अट ठेवली होती की तो दरवाजा बंद करून मूर्ती बनवेल आणि जोपर्यंत मूर्ती तयार होत नाही तोपर्यंत आत कोणीही प्रवेश करणार नाही. कोणत्याही कारणास्तव मूर्ती पूर्ण होण्याआधी दरवाजा उघडल्यास ते मूर्ती बनवण्याचे काम बंद करतील.
तर अशा अटीवरती भगवान विश्वकर्मांनी या मूर्त्या बनवायचं काम सुरू केलं. आत मूर्ती घडवण्याचे काम चालू आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी राजा दरवाजाबाहेर उभा राहून मूर्ती घडवण्याचा आवाज ऐकत कानोसा घेत असे. एके दिवशी राजाला आतून कोणताच आवाज आला नाही. त्यामुळे विश्वकर्मा काम सोडून गेले असे त्याला वाटले. त्यानंतर राजाने दरवाजा उघडला. त्यानंतर भगवान विश्वकर्मा तेथून अदृश्य झाले आणि भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती अपूर्ण राहिल्या. त्या दिवसापासून आजतागायत या मूर्ती येथे विराजमान आहेत आणि आजही देवाची याच रूपात पूजा केली जाते. भग्न किंवा अपूर्ण मूर्तींची पूजा करणे हिंदू धर्मात अशुभ मानले जात असले तरी हिंदूंच्या वैष्णव चार धामांपैकी एक असलेल्या पुरीच्या जगन्नाथ धाम येथे पूर्ण भक्तिभावाने पूजा केली जाते. तिन्ही देवांवर श्रद्धा किंवा निष्ठा ठेवल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी इथे मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते एकदा कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचीही. जय शिवशंभू.